नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आपलं या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी मी पुन्हा एकदा एक नवीन ट्रिक्स घेऊन आलोय. ते ट्रिक्स कोणती ते आपण बघूया. आपल्यासमोर काही एक्झाम्पल दिलेले आणि प्रत्येक एक्झाम्पलला आपण पाचने गुणतोय. मग ही ट्रिक्स काय, तर पाचने गुणाकार करण्याची पद्धत. बघा, आता प्रथम उदाहरण आपल्यासमोर दिलंय सहा हजार आठशे चोवीस ला कशाने गुणायचं विद्यार्थी मित्रांनो, तर पाचने गुणायचं. आता हे पाचने गुणायचं नाही तर काय करायचं नीट ऐका. जर हे सहा, या सहाच्या निम्मे विद्यार्थी मित्रांनो किती तीन, दुसरा अंक आहे आठ, आठच्या निम्मे किती चार, त्याच्यानंतर तिसरा अंक आहे दोन, दोनच्या निम्मे किती एक, पुढचा अंक आहे चार, चारच्या निम्मे किती दोन. आता काय करायचं तर शेवटी एक शून्य द्यायचा, झालं तुमचं उत्तर. काही क्षणामध्ये तुम्ही हे गुणाकार करू शकता. बघा, आता प्रत्येक अंकाची ते निम्मे होत होते, म्हणजे प्रत्येक अंक सम होता, परंतु जर प्रत्येक अंक सम नाही आला तर त्याच्यासाठी काय, तर त्याच्यासाठी पुढचं उदाहरण बघा. बघा, सहाचे निम्मे होतात तीन, तीनाचे निम्मे होत नाही, पण तीनाच्या अगोदरचा अंक कोणता विद्यार्थी, तीनाच्या अगोदरचा अंक आहे दोन, दोनचे निम्मे किती एक, जो उरला तो पुढे कॅरी करायचा. आता संख्या झाली पंधरा, पंधराचा तो पण निम्म होत नाही, मग पंधराच्या अगोदरची संख्या कोणती तर चौदा, चौदाचे निम्मे किती विद्यार्थी मित्रांनो सात झालं. आता पुढे एक कॅरी झाला तो झाला अठरा, आता अठराचे निम्मे किती विद्यार्थी मित्रांनो नऊ, आणि आपला पुन्हा जर काहीच उरला नाही तर एक शून्य, ही झाला तुमचा गुणाकार. आता बघा, प्रत्येक अंकाचं निम्म निम्म होत होतं, परंतु शेवटचा अंक आपला प्रत्येक वेळेस सम येत होता. आता सम जर नाही आला तर काय करायचं ते पुढच्या उदाहरणामध्ये बघूया. बघा, सातचं निम्म तर विद्यार्थी मित्रांनो होत नाही. बघा, सातचं निम्म होत नाही, मग काय करायचं, सातचं निम्म जर नाही झालं त्याच्या अगोदरचा अंक सहा, सहाच्या निम्मे किती तर तीन, पुढचा जो एक उरला तो पुढे कॅरी करा, संख्या झाली सोळा, सोळाचे निम्म झालं विद्यार्थी मित्र आठ, पुढचा आहे दोन, दोनचे निम्म किती तर एक. आता परत सातचं निम्म होत नाही, सातच्या अगोदरची संख्या सहा, सहाचे निम्म तीन, परंतु एक उरला. आता जर एक उरला तर शून्य नाही द्यायचा, तर त्याच्याऐवजी काय करायचा तर पाच द्यायचा. आलं तुमचं उत्तर. ठीक आहे. आता पुढची एक संभाव्यता अशी पण येऊ शकते की शेवटी जर शून्य आला तर काय करायचं, शेवटी जर शून्य आला तर ते बघूया. जर आता पुढचे जे दोन दोनचे गट करायचे, पहिली संख्या झाली चोवीस, दुसरी संख्या झाली पन्नास, मग चोवीसच्या निम्मे किती विद्यार्थी मित्रांनो बारा, आणि पन्नासच्या निम्मे किती तर पंचवीस. आता उरला काहीच नाही म्हणून एक शून्य. हे झालं तुमचं उत्तर. जर विद्यार्थी मित्रांनो या ट्रिक्स जर तुम्हाला आवडल्या असतील तर नक्की आपल्या चॅनलला लाईक आणि फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.